श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवारच्या उपवासाबद्दल म्हणजे सोमवारच्या व्रताबद्दल संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यामध्ये श्रावणी सोमवारचा उपवास कसा करावा, उपवास केला असेल तर उपवासा दिवशी काय खावे, या उपवासाला भगर साबुदाणा हे खाल्ले तर चालते का, हा उपवास कधी सोडावा, तसेच सोमवारचा उपवास सोडताना कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडावा, अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, आपले व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. श्रावणातले प्रत्येक दिवस महत्त्वाचे असतात, पण त्यातील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. कारण श्रावणातल्या सोमवारी केलेली पूजा, केलेले व्रत याचे तात्काळ फळ मिळते अशी मान्यता आहे. यावर्षी श्रावण महिना हा पाच ऑगस्टपासून सुरू होणार आहे आणि दोन सप्टेंबरपर्यंत असणार आहे. या एकूण महिन्यामध्ये पाच सोमवार असणार आहेत. तर या श्रावणातला पहिला श्रावण सोमवार हा पाच ऑगस्ट रोजीच असणार आहे. तसेच दुसरा श्रावणी सोमवार बारा ऑगस्ट रोजी आहे. तिसरा श्रावणी सोमवार एकोणीस ऑगस्ट रोजी आहे. चौथा श्रावणी सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी आहे आणि पाचवा श्रावणी सोमवार दोन सप्टेंबर रोजी आलेला आहे. तर यावर्षी हे पाच श्रावणी सोमवार आपल्याला धरायचे आहेत, म्हणजेच या दिवशी उपवास करायचा आहे. श्रावणामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारे श्रावण पाळला जातो. काही लोक संपूर्ण श्रावण महिना उपवास करतात, तर काही लोक फक्त श्रावण महिन्यातले श्रावणी सोमवारीच उपवास धरतात. खरं तर उपवास हा प्रत्येकाने धरावाच व सिद्धीसही न्यावा, म्हणजे शरीर, मन व आत्मा यांच्या शुद्धीसाठी आणि सिद्धीसाठी उपवास हा महत्त्वाचा आहे. म्हणजे ज्या दिवशी आपण कोणतंही व्रत करत असतो त्या दिवशी आपण आपल्या मनाचं सुद्धा व्रत केलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर कोणाबद्दलही या दिवशी वाईट बोलू नये, त्याचबरोबर आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही वाईट विचार येऊ देऊ नयेत किंवा घरामध्ये वादविवाद होत असतील, भांडणतंटा होत असेल तर या दिवशी असे होऊ नये याची काळजी घ्यावी. तसेच आपले आचरण या दिवशी शुद्ध असावे. कमीत कमी व्रताच्या दिवशी तरी आपण हे नक्कीच टाळलं पाहिजे. सोमवार हा भगवान शंकरांचा आवडता वार म्हणून समजला जातो. मग शंकरांना प्रसन्न करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला आणि अविवाहित मुलीसुद्धा उपवास करतात. जे लोक सोमवारी भगवान शिवशंकरांची धार्मिक पूजा, व्रत करतात त्यांना सर्व सुख व समृद्ध जीवन प्राप्त होते. कारण या काळात देवी पार्वतीने भगवान शिव यांच्याशी लग्न करण्याच्या हेतूने त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी उपवास ठेवला होता. असा विश्वास आहे की अविवाहित तरुणींनी श्रावण सोमवारी उपवास केला तर त्यांना त्यांच्या अपेक्षेनुसार वर मिळतो. म्हणून विवाहित महिलाबरोबरच अविवाहित मुलीसुद्धा हे व्रत नक्कीच करू शकतात.
श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे. या महिन्यात जे भक्त शिवशंकराची अंतःकरणापासून पूजा उपवास करतात त्यांच्या सर्व इच्छा आपोआप पूर्ण होतात. तर जे लोक श्रावणी सोमवारचं व्रत करणार आहेत तर त्या लोकांनी सकाळी भगवान शिवशंकराची अगदी मनोभावे पूजा करावी, त्यांच्यावरती बेलपत्र अर्पण करावे. उपवासाच्या दिवशी दुपार तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये फळे किंवा दूध घेऊ शकता. जी फळे उपवासाला चालतील ती तुम्ही उपवासादरम्यान ताजी फळं घेतली पाहिजेत किंवा दुधाचा समावेशसुद्धा तुम्ही तुमच्या आहारामध्ये करू शकता. तसेच नारळ पाणी वगैरे सुद्धा तुम्ही या दिवशी घेऊ शकता. बऱ्याच भागामध्ये श्रावणी सोमवारला भगर किंवा साबुदाणा खिचडी खाल्ली जात नाही. तर बघा, बऱ्याच भागामध्ये ही पद्धत अजूनसुद्धा रूढ आहे. आमच्या भागामध्ये सुद्धा श्रावणी सोमवारी भगर, साबुदाणा खिचडी ही खाल्ली जात नाही किंवा वेफर्स वगैरे असतील तर हे सुद्धा खाल्लं जात नाही. तर त्याऐवजी तुम्ही साबुदाण्याची गोड खीर बनवून खाऊ शकता. तुम्ही फळे, दूध याचं सेवन करू शकता. तर थोडक्यात सांगायचं झालं तर सोमवारच्या उपवासाला मीठ घातलेले पदार्थ हे उपवासाला चालत नाहीत. तर त्याच्यामध्ये तुम्ही साबुदाणा खिचडी असेल, भगर असेल तर हे तिखट साबुदाणा खिचडी केली तर ती चालत नाही. किंवा बरेच जण उपवासामध्ये तळलेले पदार्थसुद्धा खातात, पण त्याऐवजी तुम्ही उकडलेले पदार्थ जसे की रताळे, बटाटा असेल असे पदार्थही थोडेफार ज्यांना उपवास सहन होत नाही तर ते खाऊ शकतात. म्हणजेच ज्या गर्भवती आहेत, थोडेफार आजारी असतात तर अशांनी उपवास धरायची इच्छा असते पण त्यांना सहन होत नाही तर त्यांनी असे थोडेफार पदार्थ खाल्ले तरी चालतील. पण लक्षात ठेवायचं आहे, वरई वरईचे तांदूळ म्हणजेच भगर किंवा साबुदाणा खिचडी ही अजिबात खायची नाही. ही आमच्या भागामध्ये तरी खाल्ली जात नाही. तसेच तुमच्याकडं थोडीफार पद्धत ही वेगळी असू शकते, तर त्या पद्धतीनुसार तुम्ही काय खाऊ शकता किंवा काय नाही खाऊ शकत हे तुमच्या भागातील पद्धतीवर नुसार तुम्ही हे हे व्रत करावे. किंवा ज्यांना काही पोटभरीचं खायचं नसेल तर त्या लोकांनी राजगिरा लाडू, खजूर, फळे, सुकामेवा असे पदार्थ खाल्ले तरीही चालतील. ज्या लोकांनी श्रावणी सोमवार केला असेल त्यांनी प्रदोषकाळी किंवा सायंकाळी हा उपवास सोडला तरीही चालेल. म्हणजे सकाळी आणि दुपारी तुम्ही काहीतरी हलका आहार घ्या आणि सायंकाळी आपण सात्विक जेवण करून उपवास सोडला तरीही चालेल. या व्रतामध्ये बऱ्याच भागामध्ये कांदा लसूण सुद्धा खाल्ला जात नाही. प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत ही वेगवेगळी असू शकते. आमच्याकडे कांदा लसूण खाल्ला जातो असं काही नाही, पण बऱ्याच भागामध्ये कांदा लसूण सुद्धा खाल्ला जात नाही. तर तुम्ही अशा वेळी कांदा लसूण न घातलेल्या पदार्थांनी सुद्धा उपवास सोडू शकता. पण मांसाहार आणि मद्यपान हे पूर्णपणे आपण या दिवशी टाळलं पाहिजे. किंवा पूर्ण श्रावण महिना आमच्याकडे पाळला जातो तर पूर्ण महिनाभर मांसाहार हा केला जात नाही. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. किंवा कांदा लसूण पूर्णपणे महिनाभर न पाळता फक्त श्रावण सोमवारी सुद्धा सायंकाळी तुम्ही उपवास सोडताना कांदा लसूण विरहित थाळी जेवण करावं.
पण मात्र श्रावण सोमवार सोडताना तुमच्या आहारामध्ये सात्विक जेवणाचा समावेश असला पाहिजे. आमच्याकडे श्रावण सोमवार सोडताना महत्त्वाचा पदार्थ खाल्ला जातो तो म्हणजे मुळा. बऱ्याच भागामध्ये सोमवार सोडताना त्यांच्या ताटामध्ये मुळा हा असतोच. आमच्या इकडे सुद्धा सोमवार सोडताना मुळा हा आपल्या जेवणामध्ये सोमवारचा उपवास सोडताना हा खाल्ला जातो. तसेच आमच्या इकडे सोमवार सोडताना अजून महत्त्वाचे पदार्थ बनवले जातात ते म्हणजेच वरण भात, मुळा, शेपूची भाजी, चपाती, त्याचबरोबर एखादी तिखट भाजीसुद्धा असू शकते. म्हणजे अशा प्रकारे आहार तुम्ही या दिवशी घ्यायला हवा किंवा खायला हवा. म्हणजे सांगायचं झालं तर श्रावणामध्ये खूप पालेभाज्या येत असतात, त्यामुळे आपल्या ताटामध्ये एखादी पालेभाजी ही असायलाच हवी. त्यातल्या त्यात आमच्याकडे शेपूची भाजी खाल्ली जाते, ती तुम्ही कांदा लसूण विरहित बनवू शकता. त्याचबरोबर रोजच्या जेवणात काकडी असतेच, पण आमच्याकडे आवर्जून खाल्ला जातो तो म्हणजे मुळा. हा पदार्थ खाऊनच आम्ही सोमवार सोडतो. त्याचबरोबर ताटामध्ये वरण भात, तूप असणे गरजेचे आहे. तर अशा प्रकारे सोमवार सोडताना तुम्ही हलका आणि सात्विक आहार घ्यावा. सोमवारी कडधान्याचा जरी जेवणामध्ये समावेश केला तरी रात्री कडधान्य खाल्ली जात नाहीत, खाल्ली तरी ती पचायला जड असतात, त्यामुळे ती खाल्ली जात नाहीत. त्याचबरोबर आपला दिवसभर उपवास असतो, त्यामुळे रिकाम्या पोटी आपण असे जड पदार्थ खाणे आपल्या शरीराला चांगले नाही. म्हणजे आपल्या ताटामध्ये वरण भात, शेपूची भाजी, मुळा असे पदार्थ तर खावाच, पण त्याचबरोबर तुम्ही मग पापड किंवा कोणतीही वडी, कोथिंबीर वडी, अळूची वडी किंवा एक एखादा गोड पदार्थाचाही तुम्ही समावेश नक्कीच करू शकता. मुळा खाण्याचे फायदेसुद्धा खूप आहेत. मुळ्यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असते. हे खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. मुळा खाल्ल्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो, रक्तप्रवाह चांगला राहतो. मुळ्यामध्ये लघवीचे प्रमाण वाढवणारा गुणधर्म आहे, जो किडनीच्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे आणि शरीरातील विषारी घटक काढून टाकण्यासाठी सुद्धा खूप प्रभावी आहे. मुळ्यामध्ये भरपूर पोटॅशियमसुद्धा असते, त्यामुळे मुळा खाल्ल्याने रक्तदाबही नियंत्रित ठेवता येतो. तसेच थकवा दूर करण्यासाठी आणि झोप आणण्यासाठी प्रभावी उपायाप्रमाणे मुळा काम करतो. लठ्ठपणापासून मुक्ती मिळवण्यासाठी मुळा खूपच चांगला आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये मुळ्याचे सीझन असते, त्यामुळे तुम्हाला मार्केटमध्ये सहज मुळा हा उपलब्ध होऊन जाईल. तर तुम्ही सुद्धा सोमवार सोडताना याच आहाराचा नक्की समावेश करा. पण या दिवशी चुकून सुद्धा सोमवार सोडताना आहारामध्ये तामसिक अन्न किंवा मद्यपान करू नका. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवारच्या व्रताबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय जरूर लिहा. तसेच तुम्ही आपले व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल घंटा आहे तीसुद्धा प्रेस करा, जेणेकरून असे छान छान नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर डिस्प्ले होईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.